Like, subscribe.
Hi friends, Ramakrishna Hari. आज गौरीच्या शाळेमध्ये आषाढी एकादशी celebration आहे, तर गौरीला तयार करायचे. तिला अशी साडी घालून आंबाडा घातला आणि तिला असा मस्त असा गजरा घालून घेऊया आणि तिला ज्वेलरी घालून घेते. हे आहे तिच्या गळ्यात घातलं ज्वेलरी. ज्वेलरी घालून झाली, आता बांगड्या घालूया. पावडर लावलं, गंध लावला, गौरी झाली तयार. मुक्ताबाई कशी दिसते, गौरीचा आंबाडा कसा दिसतोय. मग ती अशी तयार झाली. व्हिडिओज काढले, फोटोज काढले. ती कशी दिसते आता. तिचे फोटो काढून झाले, शाळेत निघाली. डब्यासाठी खिचडी दिली, चिप्स दिले आणि ती गेली शाळेत. गौरीची शाळा फ्युचर फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूल. तिच्या स्कूलमध्ये असं सगळं डेकोरेशन केलेलं आणि हे विठ्ठल रुक्मिणी तयार होऊन आलेत. मग त्यांनी अशी पालखी घेऊन पायी वारी काढली. विठ्ठलाचा जयघोष करत त्यांनी वारी काढली. खूप छान. खूप छान असं आषाढी एकादशी celebration केलं. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.